ही गाय महाराष्ट्रात 21 31 आम्ही आणली. त्याच्यानंतर काहीतरी 5-6 दिवसांनी याला झाल्यावर गाय आम्हाला ही मागितली होती. 21ला गाय मागितलेली.
बर.
पहिला गाय 25 प्लस चाललेले.
बर.
महाराष्ट्रातली गाय 20च्या म्हणजे आतून चालते, तर तिथली गाय 25 प्लस 30 प्लस चालते.
बर.
गाय आम्ही हरियाणामधून आणल्या, गुप्ता डेअरी फार्म.
मंडळी नमस्कार, krushi salla YouTube channel मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी आज आपण कराडमध्ये आहे, तर साळुंके दादांच्या दूध व्यवसायाला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर त्यांच्याकडे जवळपास एक 15 गायी आहेत आणि त्यांनी सर्व गायी हरियाणामधून आणलेल्या आहेत. तर त्या गायींपासून दूध व्यवसाय कसा चालू आहे तर ते आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, आपली ओळख करून द्या.
नमस्कार. प्रतीक संजय साळुंके, किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा.
बर, तर किती दिवस झाला हा तुम्ही व्यवसाय करताय?
हा व्यवसाय आम्ही तरी 3-4 वर्ष झाला आम्ही करतोय. ह्याच्या आधी आमचं वडील करत होते.
बर.
तसा आमचा व्यवसाय 20-25 वर्षापूर्वीच आहे.
मग एक आता तुमचं शिक्षण काय झालंय?
BSc chemistry.
बर, BSc chemistry झाले. तर बाहेर जॉब पण असतात, मग जॉब न करता तुम्ही या व्यवसायात का उतरला?
हो. जॉबमध्ये महिन्याला किती 15-20 हजार पेमेंट पडणार.
बर.
तसं इकडं आपल्याला जास्त पडते ना, आणि इकडं अपेक्षा आपली वाढू शकते, तिथं अपेक्षा वाढू शकत नाही.
हा हा. हम्म
पेमेंट 15 परत 16 होणार, 17 होणार.
हम्म.
तसं आपल्याला इथं वाढवलं तसं वाढणार आहे.
मग दूध व्यवसायाबद्दल तरुणांना काय सांगता?
हा व्यवसाय तसा चांगला आहे आणि खरंच तरुणांनी हा व्यवसाय केलाच पाहिजे.
हा,
कुठला काय व्यवसाय असं व्यवसाय केला पाहिजे.
बरोबर,
असं जॉब ही त्यात काय असं म्हणजे काय राहिलंच नाही.
राईट राईट राईट, बरोबर आहे. तर आता मेन मुद्दा येतो की आता गायींचा दूध व्यवसायात, तर तुम्ही गायी कुठून आणल्या?
हा, गाय आम्ही हरियाणामधून आणल्या, Gupta dairy farm.
Gupta dairy फार्म वरून.
हा,
बर, मग एक चांगले लागल्यात का गाई?
हो, एक नंबर गाय.
बर, तर गुप्ता डेअरी फार्म वरच का तिथं खरेदी केल्या तुम्ही गाई?
तिथं आमच्यातले जरा म्हणजे गोट हे आहेत ना, मोठे माणसं आहेत ना, त्यांची ओळख आहे जरा तिथं.
बर, चांगला माणूस आहे का?
हो, एक नंबर माणूस आहे.
आता ज्या वेळेस तुम्ही गाई घ्यायला गेला तिथं तर किती किमतीपर्यंत बसल्या तुम्हाला गाई?
हा, 70-80च्या पुढची रेंज म्हणजे 1 लाखापर्यंत रेंज चालू आहे तिकडे.
हा, म्हणजे महाराष्ट्रातल्या गाईत आणि एक तिथल्या गाईत, हरियाणातल्या गाईत तुम्हाला काय फरक वाटला?
हा, आपली महाराष्ट्रातली गाय 20च्या म्हणजे आतून चालते, तर तिथली गाय 25 प्लस 30 प्लस चालते.
बर. हम्म हम्म. आता तुमच्याकडे किती हायेस्ट चालते?
आमच्याकडे आता ती म्हणजे आमची ती गाय आता 30 प्लस चालते. हो, 25-26 प्लस तरी कशी पण.
30 प्लस गाई चालते, कशी पण चालते म्हणायचं.
हो,
बर, तर आता ज्या वेळेस तुम्ही गाई तिथं खरेदी करण्यास चालू केल्या तर त्यांचा व्यवहार हे सगळ्या गोष्टी कशा वाटल्या तुम्हाला?
हा, त्यांचा व्यवहार एक नंबर आहे.
बर, कशा पद्धतीने व्यवहार आहे?
म्हणजे असं की त्यांचं म्हणजे फसवा फसवी काय नाही, फसवा फसवी अजिबात काय त्यांचं कायच नाही म्हणजे.
हा,
आणि आमच्यातले मोठे मोठे गोटेवाले तिथनंच आमच्यातले गाय आणतात.
बरोबर आहे. म्हणजे काय अडचण नाही,
तरी आमच्या गावामध्ये तरी 50 ते 60 गाय आता खाली गोटा आहे ना, तिथं तिथं गाय आणले त्यांनी.
ऍट अ टाइम 50-60 गाई आणल्यात.
हो
बरोबर. काय होतं, बरेचसे शेतकरी हरियाणा पंजाबला जातात, फसतात पण.
हो हो
तर तुम्ही एकदम चांगल्या गायी लागल्यात आणि चांगल्या सेट पण झाल्यात, तर कस काय म्हणजे त्या
हो. म्हणजे आम्ही सुरुवातीला एकदम असे एक दोन आणल्या, परत एकदम असे वाढवत वाढवत वाढवले.
बरोबर आहे. म्हणजे एक मोठा घास न घेण्यापेक्षा एक टप्प्याटप्प्याने आपण तुम्ही पुढे चालत राहिला आणि त्यामुळेच आज चांगलं सक्सेस मिळालंय तुम्हाला.
हा, टप्प्याटप्प्यानं. हो. हा.
आता तुमच्याकडे बघा, महाराष्ट्रातली गाय आहे, हरियाणाची गाय आहे, तर काय रिझल्ट आहे फॅट डिग्रीला कसं काय?
हो, मग आहे. फॅट ही 4, 4-5, 4-6, 8-6च्या वर नाही कायम कंटिन्यू राहतो आणि दुधालाही कमी येत, दूध कंटिन्यू चालू राहत.
हा बर. हा, आणि आपली गाय? आणि आपली गाय?
आपली गाय म्हणजे असं 20च्या आतनच, परत 4 महिन्यात सीमे दिले की परत गाय कमी येणार, असं चालू राहतं.
बर.
परत गाब जाय काय प्रॉब्लेम येत नाही.
हम्म हम्म. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे हरियाणाची गाय कधी पण बेस्ट म्हणायचं.
हो, बेस्ट. हो.
बरोबर आहे. आता ज्यावेळेस तुम्ही गाय आणल्या, इथं तुमच्यापर्यंत पोच झाल्या, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम वाटला का गायीमध्ये?
हा, नाही, काहीच नाही, व्यवस्थित सेट झाल्या.
ते व्यवस्थित सेट झाल्या का? हा हा.
म्हणजे असं एक महिना जरा जातो गाय अनस्तवर यास्तवर ही परत सेट होती त्या.
हम्म हम्म. आता एक सगळ्या गायींचं दूध किती जाते तुमचं?
आता आमचं सगळ्या गायांचं दूध आहे 180 190 लिटर आहे, म्हणजे कालवाडा असं सगळं पाजून डेअरीला जातं.
बर बर बर.
तर तसं 200 लिटरच्या आसपास दूध आहे आमचं.
हम्म हम्म. 200 लिटर.
हो.
किती गाई दूध देतात?
10 गाय आहेत, 10.
10 गायींचं 200 लिटर.
त्यातल्या पण 3 गाभणच आहेत, म्हणजे दूध गाभ आहेत.
त्यात काय गाभं नाही तर हा बरोबर आहे.
हो, तिसरा चौथा महिना चालू आहे.
हा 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 हा. ज्या गायी तुम्ही गुप्ता डेअरी फार्म मधून आणल्यात तर ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांना दाखवूयात.
हा. हो,
म्हणजे तुम्हाला गायी कशा लागल्यात, किती किमतीला बसल्या, ते एक एक करून 4-5 गायी आपण बघूया.
हा दाखवू की.
आता या गायीबद्दल सांगा.
ही गाय आम्ही पहिला रस्ताना गाय आणली होती, हरियाणामधून आणली होती, गुप्ता डेअरी फार्म.
हम्म
ही गाई सुरुवातीला पहिला रू आपल्याकडे 25 प्लस चालली होती. आता ही गाभण आहे, तिला 7वा महिना आहे, आठवा चालू केली आम्ही ही गाई.
हम्म.
तरी पुढच्या येताना आमचं म्हणजे सरासरी अंदाज आहे 32-33 प्लस, म्हणजे 35 प्लस कशी पण चालवायचीच आहे आम्हाला ही. ही आता तुम्ही बघू शकता, म्हणजे आठवा गाड्या कासी म्हणा शिरा मागून ही गाय बघू शकता तुम्ही.
तर दादा आता या गायबद्दल सांगा.
ही गाय आम्ही तिकडूनच गाय आणलेली आहे गुप्ता डेअरी फार्म मधनं.
हा बर
ही गाय आता म्हणजे पहिला रोज आहे, पहिला रू गाय 25 प्लस चाललेले.
हम्म. बर.
तुम्ही बघू शकता आता गायची कासी बघू शकता तुम्ही, परत शिरा.
किती दिवस झाले अजून?
गायला 4 महिने झालं, म्हणजे गाय आता सिमेच्या ह्याच्यावाल्या 4 महिने झाले गाय येऊन.
हा. हम्म.
गाय आणली होती 90,000 रुपयाला आणली होती.
ही 90.
हो, ही गाय आपण पहिला रोज आणली होती आणताना.
हम्म
हिला ही 2 संकट आणलेल्या गाय आहेत.
हम्म.
ही गाय पण 20-22 प्लस चालली आता.
बर.
हिला एक महिना, हिला 4 ते 5 दिवस झाले सिमेज दिले हिला आता.
हा हा हा.
गाय ही आणि ही सेमच आहे गाय. 90-90 हजार रुपयाला गाय आणलेली आहे आम्ही.
बर.
एक आता हीच गाय महाराष्ट्रात कितीला बसली असती?
ही गाय महाराष्ट्रात 21 31 आम्ही आणली. त्याच्यानंतर काहीतरी 5-6 दिवसांनी याला झाल्यावर गाय आम्हाला ही मागितली होती, 1,20ला गाय मागितलेली.
बर.
पण आम्ही ही गाय विकत आणल्यामुळे आपल्याला स्वतःसाठी आणली होती, त्यामुळे दिली नाही.
हा हा हा
महाराष्ट्रात गायीची किंमत जास्त आहे, तिकडून स्वस्त भेटते.
बरोबर. आणि ब्रीड चांगले का?
ब्रीड एक नंबर आहे. म्हणजे यांना पाडे होणार आहे, त्या बघा बाहेर पाडे आहेत.
बर.
त्यांना पाडे होणार पण एकदम एक नंबर आहे आणि दुधाला ही भारी पितात, काय टेन्शन नाही.
म्हणजे हा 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 बरोबर बरोबर. आता ह्या गायबद्दल सांगा, ही पण मोठी गाय आहे चांगलीच.
हा,
ही पण तिकडलीच आहे का?
ही गाय आम्ही आणली, ही दुसऱ्या दुसऱ्या हाताची गाय आहे.
बर.
आत्ताच आणलेत.
हा.
ही पण आत्ताच आणलेली आहे. ही गाय येऊन आपले 6 महिने झालेत.
हम्म.
2 महिने झाले सिमेंट दिले. गाय गाभण आहे.
बर.
गाई पण 20-22 प्लस ने चाललेली गाय आहे.
20-22 प्लस ना?
हो, काशी बघू शकता तुम्ही.
बरोबर आहे, चांगल्या तर. आणि इकडे ज्या पाड्यात पण ते पण चांगल्या झाल्यात म्हणायचं.
हा, ह्या गायींच्याच पाड्या आहेत, आपली घरचीच तयार केलेली पाड्या आहे.
बरोबर. बर. ते कसं चालते आता?
ही 20 20 न चालू आहे आता.
हा.
हा, पाडे एक नंबर आहे, म्हणजे घरी तयार केलेला असा काही प्रॉब्लेम येत नाही की गाईला म्हणजे खाद्य खात नाही, असं काहीच प्रॉब्लेम येत नाही घरी तयार केल्यामुळे.
हा हा
आणि सगळ्यांच्या बरोबर, म्हणजे अशी काही कमी जास्त नाही, कमी चालत नाही, जास्त न चालते या गायींची.
हम्म हम्म.
आता येऊन हिला 3 महिने झालेत.
बर.
आणि घरी तयार केले आपण. ही 12 महिन्याची असताना हिला सिमेंट दिलं.
हा.
चांगली क्वालिटी चालते.
कमी दिवसात चांगलं केलं म्हणायचं.
हा.
बरोबर आहे. तर मंडळी, व्हिडिओच्या माध्यमातून साळुंके दादांनी आपल्याला गायी कशा लागलेल्या आहेत आणि कशा दूध देतात, एक चांगल्या क्वालिटीच्या लागलेत का, तर ते दाखवलं. तर एक समाधानी आहात का तुम्ही या गायीमध्ये?
हो, हाय, ह्या गाईमध्ये समाधान.
गुप्ता डेअरीवाल्यांनी चांगली गाय दिली.
हो, एक नंबर गाय.
बरोबर आहे. तर मंडळी, तुम्हाला देखील गायी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही सुद्धा गुप्ता डेअरी फार्म हरियाणा येथून खरेदी करू शकता. तर मंडळी, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.